नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजच्या Top 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती मतदारसंघातून भाजपची उमेदवारी दिलेल्या नवनीत राणा यांना सुप्रीम कोर्टाने दिला मोठा दिलासा. नवनीत राणांना उमेदवारी अर्ज भरण्याचा मार्ग मोकळा झाला. congress पक्षाला मोठा धक्का, पक्षाचे नेते गौरव वल्लभ यांनी सर्व पदांचा दिला राजीनामा. आज गुजरात टायटन्सची पंजाब किंग्ससोबत होणार लढत, कोण मारणार बाजी? साताऱ्यामधून शरदचंद्र पवार गटातून शशिकांत शिंदे यांच्या नावाची चर्चा असताना श्रीनिवास पाटील हे त्यांच्या मुलांसाठी साताऱ्यातून लढण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती. उमेदवारीवरून नाराज असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल अचानक राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकारणात मात्र चर्चेला उधाण आले आहे. काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांची उमेदवारी रद्द, जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्याच्या निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती. भारतीय जनता पार्टी यांनी शिंदे आणि अजित पवार यांना ताटाखालचं मांजर बनवून ठेवलंय असे म्हणत अंबादास दानवे यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना वंचितांचा पाठिंबा. वंचितचे उमेदवार शंकर चहादेंनी तांत्रिक कारणामुळे माघार घेतली असल्याची माहिती. विश्व हिंदू परिषदेकडून gudi padva ते हनुमान जयंती असे 15 दिवस देशभर रामोत्सव साजरा केला जाणार. पदयात्रेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन. विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र गोवा महामंत्री गोविंद शेंडे यांची माहिती. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.